नमस्कार, shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानाचा जाऊ दे ही मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. आजचा आपला विषय आहे ganpati बसवण्याचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे, कोणत्या वेळेमध्ये ganpati बसवायला हवी, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये. फक्त इतकंच नाही तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे जो ganpati बाप्पाच्या संदर्भात 10 दिवस करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या कुठल्याही प्रकारची समस्या दूर होणार, तुमची इच्छा पूर्ण होणार, मनोकामना असेल ती नक्की पूर्ण होणार. असा प्रभावी उपाय व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. गणेश चतुर्थी यंदा बुधवारी आलेली आहे, 27 ऑगस्ट 2025 मुळे यंदा बुधवारी ganpati बाप्पा आल्यामुळे हा सुंदर योग जुळून आलाय. ganpati बसण्याच्या शुभ मुहूर्ताची वेळ सकाळी 11 वाजेपासून ते 1 वाजून 40 मिनिटापर्यंत आहे, पण दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. तर या राहू काळ टाळून पूजा करायला हवी. त्यामुळे 11 ते 12 वाजेपर्यंत ganpati बसवण्याचा उत्तम मुहूर्त सांगण्यात आलेला आहे. 12 ते 1:30 वाजेपर्यंत राहू काळ सोडून तुम्ही दिवसभर कोणत्याही टायमिंगला पूजा करू शकतात. फक्त शुभ मुहूर्त 11 ते 12 वाजेपर्यंत आहे. जर तुम्हाला 11 ते 12 ही वेळ नाही जमली तर 1:30 वाजेनंतर तुम्ही कधीही दिवसभर पूजा करू शकतात, गणपतीची स्थापना करू शकतात, कारण 1:30 वाजेपर्यंत राहू काळ आहे. चतुर्थी महासिद्धी विनायक चतुर्थी मानली जाते. या चतुर्थीला वरद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात. या काळामध्ये ganpati बाप्पाची अतिशय प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील कुठल्याही प्रकारची समस्या असेल, जर लग्न जुळत नसेल किंवा नोकरी व्यवसायात यश मिळत नाही नसेल, प्रगती होत नाही, उत्पन्न वाढत नाही, आरोग्याची समस्या, अशा कुठल्याही समस्या असू द्या, या 10 दिवसात गणपतीची सेवा तुम्ही जर केली तर तुमच्या समस्या दूर होणार विश्वास आहे. या दिवसात 10 दिवस तुम्हाला असा उपाय करायचा आहे. अनेक अनेक भक्तांना आलेला असा उपाय ganpati atharvashirsha जे आहे ते ganpati जोपर्यंत तुमच्या घरात आहे तोपर्यंत रोज 21 वेळा म्हणायचे आहे. 21 आवर्तन जर तुम्ही 10 दिवस ganpati atharvashirshaचे केले तर तुमच्या जीवनातील जी कुठली समस्या असेल ती दूर होईल. या 10 दिवसात तुम्हाला रोज गणपतीचे अथर्वशीर्ष 21 वेळा आवर्तन करायचे आहे. सुरुवात करण्याआधी
संकल्प करायचा.
संकल्प सोडताना म्हणायचं की तुमची कुठलीही समस्या दूर व्हावी किंवा कुठल्याही इच्छा पूर्ण व्हाव्या त्यासाठी तुम्ही हे करणार आहेत असा संकल्प करायचा आणि मग सुरुवात करायची. ganpati बाप्पाचे कृपेचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. आणि आपण संकल्प करूनही करायचे तेव्हा आपल्याला त्याचे फळ मिळते.
तुमच्या कुठल्याही समस्येसाठी, तुम्ही ज्या बी अडचणीसाठी ह्या संकल्प करणार आहात 10 दिवस, तो संकल्प सोडून सुरू करायचा, जेणेकरून त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि या 10 दिवसात हे संकल्प करून तुम्ही नक्की अनुभव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.